नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक स्पेशल अशी रेसिपी शेअर करणार आहे. आळूच्या वड्यांची रेसिपी करायची आज आपल्याला. छान छोटीशी पानं आहेत, काही छोटी आहेत काही मोठी आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मी कोणत्या पद्धतीने आळू वड्या बनवते ते शेअर करणार आहे. आपला काही रेसिपीचं चॅनल नाही, त्याच्यामुळे कुकिंगसोबत म्हणजे रेसिपी करता करता होणारा पसारा पण तुम्हाला पाहावा लागणार आहे. आणि आता या आळू वड्यांची पानांचे हे जे देठ आहेत, हे जे पानांचे देठ आहेत ना, ते आपण आधी कट करून घेऊया. आणि या पानांमध्ये आपल्याला कोणता मसाला कोटिंगसाठी काय वापरायचं आहे, तर चण्याची डाळ मी भिजत घातली होती रात्री. चण्याची डाळ आहे, छान मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, कांदा कट करून घेतलेला आहे, छान 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे, आल्याचा एक तुकडा घेतला आहे. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला छान जिरंसुद्धा टाकायचं आहे. थोडंसं जिरं वापरते मी याच्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल बेसन तर आपण वापरतोच, चण्याची डाळ आणि बेसनची टेस्ट एकच येणार आहे. नाही, तसं नसतं. <laughs> बेसन तर यूज करायचंच आहे आपल्याला, पण ते बेसन याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे की जेणेकरून अळूवडी जेव्हा आपण फ्राय करू ना, ती सुटणार नाही. आणि बेसनची टेस्ट थोडीशी वेगळी येते. तुम्ही घरी करून तर पहा ही रेसिपी, खूप झटपट होणारी रेसिपी आहे. पहिले मला पण खूप किचकट वाटायची, पण ही रेसिपी आमच्या जाऊबाईंची आहे, माझ्या ताईंची रेसिपी आहे. त्या अशा पद्धतीने करतात, मग त्यांचं बघून बघून मी पण शिकले. मला ही पहिले रेसिपी मी आधी बेसनामध्ये करायची, पण चण्याची डाळ वापरते तेव्हापासून आहे ना टेस्ट भन्नाट येते. तुम्ही अशी साधी सिंपल रेसिपी करून पहा. आधी आता हे मी तयार केले ते वाटून घेते, मग आपण पानांचे देठ काढून छान धुवून घेऊया. व्हिडिओ पूर्ण पहा आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे मी वाटण्याआधी हे छान पानांचे देठ कट करते. आता ही परात आहे, मोठं काहीतरी हवंय त्यामुळे असं आपण कट करून घेऊया. बरं, असं आळूची वडी असं वेगळी काही रेसिपी असेल ना, आपल्याला असं वाटतं खूप किचकट रेसिपी आहे, तसं नाही आहे, झटपट होणारी रेसिपी आहे.
वाटण वाटून झालेलं आहे. वाटण म्हणजे जी डाळ आपण भिजत घातलेली आणि जे सगळं मटेरियल घेतलेलं ते सगळं छान वाटून घेतले बारीक. हां, आता या चण्याच्या डाळीचा वासच खूप छान येतोय वाटल्यानंतर. पानं देठ काढून घेते मी. देठ काढून झालं की छान धुवून घेऊया. देठ राहिले की मग ते घशाला हे होतं, खवखवतं. तशी पानं कवळी आहेत, त्याला जास्त देठ हे नाही आहे. हे पहा, असे देठ काढून घ्यायचे असे. जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 पानं आहेत, 7. छान आता देठ काढून घेते आणि वाटण तर आपण वाटलेलं आहे. आता त्या खरं तर वाटणामध्ये ना कोणी कोकम सुद्धा टाकतं आणि मेन म्हणजे तुम्ही कोथिंबीर सुद्धा ॲड करा. आता माझ्याकडे जे अवेलेबल आहे ना ते मी घेतलेलं आहे. छान कोथिंबीर पण तुम्ही ॲड करू शकता आणि सफेद तीळ सुद्धा ॲड करू शकता. ओके, जे मी ॲड केलं नाही ते तुम्ही ॲड करून रेसिपी करून मला कमेंट नक्की करा. झटपट होते रेसिपी. आता मी ही माझी ही पद्धत आहे, तुम्ही कशा प्रकारे करता किंवा अजून काय ॲड केलं पाहिजे मसाल्यामध्ये मला नक्की सांगा. आता खरं तर 2 दिवस झालं पानं आणलेली, त्याच्यामुळे थोडंसं त्याचा ना कलर बदलतोय, म्हणून आता झटपट बनवते रेसिपी. आणि घरामध्ये शांतता आहे कारण काव्य आणि अनन्या मॅडम मामाकडे गेल्यात, त्यांना आणायला जायचंय उद्या. उद्याचा ब्लॉग पण मस्त असणार आहे. आता सध्याच्या ब्लॉगमध्ये आपण अळूवडी पाहूया. उद्या काव्य आणि अनन्याला आणायला जायचंय, त्याच्यामुळे या दोघी पण घरात नाही आहेत का, म्हणून शांतता आहे घरामध्ये. शांतता असली तरी मुलींशिवाय काही झोप नाही लागत मला. हे छान देठ काढून घेतलं मी सगळ्या पानांचे. आता हे धुवून घेते, मग आपण पाहूया याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून ह्याला लावून घेऊया. छान पानं धुवून घेतलेत. आता ही पानं ना परातीमध्ये अशी उलटी ठेवून घेऊ. ओके, आता याच्यामध्ये हे जे आपण वाटलेलं आहे ना त्यामध्ये हळद, मिरची पावडर. आता रेसिपीचं चॅनल असलं की सगळं छान सजवलेलं असतं ना, हे आपलं असंच झटपट. मिरची पावडर, मिरच्या घेतलेल्या आहेत अंदाजे, त्याच्यानुसार जसं आपल्याला तिखट पाहिजे तर तेवढी मिरची पावडर घ्या, नाहीतर मिरची पण टाकले, मिरची पावडर पण टाकले. गरम मसाला. आता याच्यामध्ये कोकमचं सरबत म्हणजे ते कोळ मिळतं ना आंबट, ते पण टाकलं तरी भारी वाटतं, पण मी नाही टाकत ते. हळद टाकली, मिरची पावडर टाकली, गरम मसाला टाकलाय. आणि आता याच्यामध्ये आपण ॲड करूया मीठ आणि बेसन पीठ. चवीनुसार मीठ, जसं तुम्हाला तिखट पण जसं तुम्हाला लागतंय तसं तुम्ही ॲड करा. आणि बेसन पीठ आपलं हे असंच घरगुती रेसिपी असंच सगळं रेसिपी करताना घ्यायचं पटपट. बेसन पीठ पण अंदाजे घ्या, मी एक 5 ते 6 चमचे घेते नॉर्मली. आणि हे छान मिक्स करून घेऊया, कारण ऑलरेडी चण्याच्या डाळीचं आपण हे केलेलं आहे ना. तुम्ही यात सफेद तीळ आणि कोथिंबीर ॲड करू शकता. ओके, आता हे सगळं मिश्रण छान मिक्स करायचं आहे. <laughs> सगळा व्हिडिओ समोरच्या अँगलचा आहे. ओके, ॲडजस्ट करून घ्या. छान मिश्रण मिक्स करून घेऊ. पाणी वगैरे काही टाकायचं नाहीये, कारण आपण एक कांदा टाकलेला होता त्याच्यामुळे छान ओलसरपणा आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे पाणी टाकायचं नाही. छान मिक्स करून घ्यायचंय. आणि तुम्ही सफेद तीळ आणि कोथिंबीर ॲड करा याच्यामध्ये. माझ्याकडे आता नाहीये म्हणून मी नाही करत, मी झटपट मला रेसिपी बनवायची आहे, कारण छान ब्लाऊज शिवायचा आहे, पटकन मशीनवर बसायचं आहे त्याच्यामुळे. ओके, छान आता हे मी मिक्स केलंय. आता पानं आपण धुतलेली आहेत. आता हे जे सगळ्यात जे मोठं पान आहे ते आपण खाली घेऊया सगळ्यात.
असं, हां, असं घेतलंय मी. आता हा जो मसाला मिश्रण आहे ना ते आपण छान ह्याला असं सगळीकडे सारखं लावून घेऊ. दिसतंय का त्याच्यामध्ये व्यवस्थित? आपला व्हिडिओचा अँगलच भारी आहे. असं दाखवते मी तुम्हाला पण तिकडे अँगल. पानाला असं जे आपण मिश्रण केलेलं आहे ते लावायचं आहे. आता हा मी मोठा पान घेतलाय, त्याच्यावर आपण असा एक छोटा पान घेऊया. 2-3 पानाची तरी लेअर मी बनवणार आहे. आणि आपल्या वडीमध्ये मेन ट्विस्ट काय आहे, चण्याची डाळ वापरली आपण आणि कांदासुद्धा वापरला आहे. त्याची जी टेस्ट आहे ना फार मस्त लागते. जेव्हा आता बेसन पातळ लावतात ना तेव्हा ते सगळं असं व्यवस्थित लागतं. आपण चण्याची डाळ वापरलेली आहे त्याच्यामुळे ते असं तुम्हाला दिसतंय. ओके, सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचंय. आणि त्याच्यावर आता मी अजून एक छोटा पान ठेवते आणि मग आपण हे रोल करून घेऊया. छान थोडी मोठी परात घ्यायला पाहिजे होती. ओके, पण हे पण ओके. सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं. ओके, सगळीकडून छान लावले आपण. तर आता आपल्याला राऊंड करायचा आहे ह्याचा, आणि तसंही मी चाळणीमध्येच हे करणार आहे. एंडिंग साईड अशी इथे हे पॅक करून घ्यायचं आहे थोडं थोडं लावून, म्हणजे ते सुटणार नाही. ओके, असं पॅक करून घ्यायचं. आता रोल करूया. आता पूर्ण रोल नाही करत मी, एकदा ह्या साईडने एकदा त्या साईडने, असा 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 रोल झालाय आपला. आता थोडे इथे जे पोकळ साईड आहे तिथे लावून घेऊ मसाला.
हे असं बंद करायचंय. ही अशी साईड बंद झाली. अशा रोल झालाय. हां, आता असे आपले 2 रोल होत आहेत. 6 ते 7 पानं होती, 2 रोल तयार होत आहेत. हे आपण रोल सध्या ताटामध्ये ठेवूया. ओके, आता हा रोल कसा बनवला तुम्ही पाहिलात. आता असंच एक रोल होईल. आधी मोठा पान घेते. छान सगळीकडून सारखं लावायचंय, कारण बेसन कमी आहे, चण्याची डाळ आहे थोडी जास्त, त्याच्यामुळे छान हाताने असं पसरवून घ्यायचं. काय आपल्याला जमतायत का रेसिपीचे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. अशी मजा मस्ती काय नेहमी चालूच राहणार आहे आपली, मजा मस्ती करत करत रेसिपी. आता अनन्या काव्य नाही आहेत ना, त्याच्यामुळे सगळं शांत शांत आहे आणि ते काय ऑफिसवरून आलेले नाही आहेत अजून. ओके, मोठा पान झाला, त्याच्यावर आता हे छोटी छोटी पानं लावून घेऊया आपण. जेवढे आहेत तेवढे याच्यावर आता फिनिश करून टाकते. हा लास्ट छोटूसं पान. ओके, छान आता सगळं लावून घेतले. कशा झटपट वड्या होतात ना.
आता उकडायला इडलीचं भांडं काढत नाहीये मी, कारण इडलीचं भांडं, त्याच्या प्लेट्स, त्याचं झाकण घासायला बराच पसारा होईल. साधी सिंपल टोप घेतलाय, त्याच्यामध्ये पाणी घेतलंय. हा यूज केलेला लिंबूचा तुकडा टाकते मी त्यात, म्हणजे जेणेकरून टोप काळा पडणार नाही. आता पाणी गरम करायला ठेवते. पाणी ठेवले गरम करायला. चाळण आपली स्टीलची, तिला छान तेल लावून घेते. आता आपल्या वड्यांचे दोनच रोल झालेले आहेत, पण आमच्या चौघांसाठी खूप आहेत. हे असेच्या असेच रोल याच्यामध्ये असे ठेवते आणि हे उकडायला गेलेलं आहे. 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहे. छान पॅक बंद झाकून. चला आपण 10 मिनिटांनंतर भेटूया.
आळूच्या वड्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आता दोघांपुरत्या छान कट करतो आणि फ्राय करतो. आता टेस्टिंगचा व्हिडिओ मात्र आपल्याला बनवायचा राहिलेला आहे, पण खूप टेस्टी झालेल्या वड्या, म्हणजे प्रॉपर व्हिडिओ बनवायचा राहिलेला आहे आपण टेस्ट करतानाचा. आणि कुठली रेसिपी बनवणार त्यांचा हात नाही लागला तर मग ती रेसिपी अपूर्णच. छान त्यांनी फ्राय करून घेतल्या तव्यामध्ये आळूच्या वड्या. आणि अशा तव्यावर, बारीक तव्यावर फ्राय केल्यामुळे ना छान क्रिस्पी होतात वड्या.
आणि ही रेसिपी घरी नक्की मस्ट ट्राय करूनच पहा, कारण खूप टेस्टी होतात वड्या. आता इथे मी एकटीने जेवताना लक्षात आलं माझ्या की अरे टेस्टिंगचा व्हिडिओच काढलेला नाही आहे. खूप छान क्रिस्पी झालेले आहेत, घरी नक्की ट्राय करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा रेसिपीचा व्हिडिओ, मजेशीर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.